नमस्कार मित्रांनो, मी lokakalecha_shiledar घेऊन आलोय तुमच्यासाठी आणखीन एक ब्लॉग्स आणि आणखीन एक इंटरेस्टिंग व्हिडिओ.
म्हणजे अजूनही जोपर्यंत चालतोय फिरतोय तोपर्यंत आपण करणार.
तुमचं वय किती आता?
माझं वय अठ्ठ्याहत्तर.
बघा, अठ्ठ्याहत्तर वय वर्ष आहे आणि अजून हे नमनमध्ये काम करतात. आता तुम्ही सोन पुतळी बोललात, ते काय आहे मला पण कळालं नाही.
त्यामुळं सोनपुतलीमध्ये तर असा नाटू असतो तो तो डोक्याला एक रुमाल बांधतो असा आणि कमरेला ते एक असे आपण जोगवा मागतो, हां, त्यामुळे असे धरून असतो आणि तो नाचतो असा त्या खेळामध्ये नाचतो.
अच्छा, हां, जोगवा म्हणजे तो खेळामध्ये नाचतो. अच्छा, बघा या यांच्याकडून आहे ना आपल्याला सोनपुतळी म्हणजे काय असतं ना हे देखील कळालं. बऱ्याचशा लोकांना ना सोनपुतळी माहीत नव्हतं, यांच्याकडून आहे ना आपण या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमार्फत जाणून घेतलं. मग सध्या आता ते कोण जास्त दाखवत नाही, आता सध्या नटवा दाखवतात.
दा दाखवत नाहीत. जे पारंपरिक देवाचे नमन आहेत ते फक्त दाखवतात.
मित्रांनो, या नमनमधील आहे ना सुप्रसिद्ध गायिका आपल्यासोबत आहे, नाव आहे प्रतीक्षा घाणेकर. अ, ताई, प्रथम तुझे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. अ, तुझ्याबद्दल सांग, तू या नमनमध्ये कशी जॉईन झाली होतीस आणि अ, कधीपासून तू गायकी करतेस?
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी गायिका प्रतीक्षा नारायण घाणेकर. मला ह्या नमन क्षेत्रामध्ये येऊन आता पाच सहा वर्ष तरी झाली. ह्या नम म्हणजे ह्या ह्या कामथे नमन मंडळामध्ये सहा वर्ष झाली. आत्ता एवढी आवड निर्माण झाली की मी एक दिवस जरी शोला नसले तरी मी घरी म्हणजे घरी असले आणि इकडे जर मला कार्यक्रम आहे असं समजलं तर मी घरी राहून मला अक्षरशः रडायला येतं. एवढी मला या क्षेत्रामध्ये खूप आवड निर्माण झाली.
मित्रांनो, या नमनमधील माझे आवडते कलाकार आपल्यासोबत आहेत, नाव आहे संदेश जोगळे. जाणून घेऊया त्यांच्याकडून. अ, दादा, अ, काय सांगाल, आज तुमचं स्वप्न पूर्ण झालं, आज आपल्याला दादर येथे कार्यक्रम करायचा होता आणि आज इथे संधी भेटली तुम्हाला.
होय, माझं स्वप्न म्हणजे भरपूर होतं. मला आता साधारण म्हटलात तर एक सात आठ वर्षे झाली मी या कार्यक्रमात आहे.
हां
म्हणजे मी चौथीला असल्यापासून स्वतः ढोलकी वाजवतो, गायकी करतो, प्लस मी काम पण करतो.
हां,
स्वतः मी गायकी करून मृदुंग पण वाजवलेला आत्तापर्यंत. आणि माझं एवढं स्वप्न होतं की मुंबईच्या मंचावर एकदा तरी जायचं.
कसं वाटतंय आज अ, दादर येथे चान्स भेटला, दादर येथे कार्यक्रम तुम्हाला करायला संधी मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल म्हणजे खूप हे आपले ज्यांनी हे कार्यक्रम ठेवले, आपले कुणबी समाज, त्यांचे एवढं धन्यवाद देतो की हा वेळ प्रसंग आम्हाला आणून दिला समोर ते.
तुम्ही या नमनमध्ये आठ वर्ष काम करताय, अजूनपर्यंत किती कार्यक्रम केलात?
झाले हो. आत्तापर्यंत म्हणजे मागच्या वर्षीच आम्ही एक पासष्ट कार्यक्रम केले होते. त्याच्या अगोदर एक पन्नास केले होते. यंदा आमचं स्वप्न आहे की कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर कार्यक्रम करायचं स्वप्न आहे.
बघा, रसिकांचा पण यूट्यूबर लोकच बोलतात की सत्तर प्लस होणार तुम्ही.
असा
हा, सत्तर प्लस.
आमचं स्वप्नच आहे तो.
आणि बघा, बॅक टू बॅक गावाला कार्यक्रम असतात, तर कसं पॉसिबल असतं काम, आपला कामधंदा सांभाळून आपल्याला नमन देखील करायचं असतं, कसं मॅनेज करता?
मॅनेज मी मी पण चिपळूणला मी कामाला आहे. काम सांभाळून आम्ही संध्याकाळी सहाला सुट्टी करून आम्ही संध्याकाळी परत कार्यक्रमाला जातो. परत सकाळी येऊन सामान उतरून परत आम्ही थोडंसं झोपून परत आम्ही कार्य कामासाठी जातो. नमन मंडळ म्हणजे असं झालं की नमन मंडळ हे मला असं भेटलं की आमच्या वाडीतच होतं. मी बाहेरच असा उभा म्हणजे प प्रेक्षक म्हणून मी होतो. त्यावेळी मी ढोलकी वाजवायला त्यांनी मला आग्रह केला. तिथून माझी ओळख झाली झाली ते एवढं झाले की माझे सर्व म्हणजे घरगुतीच झालेत.
म्हणजे तुम्ही प्रेक्षक म्हणून नमनमध्ये गेलात आणि आज लीड कलाकार आहे.
हां, होतो मी. हां हां आज मी स्वतः म्हणजे स्वतः मी कार्यक्रम हा माझा उभा केला आहे. आमचा जास्त नाही, दोन घराचाच कार्यक्रम आहे. मी पेटमाप चिपळूणमधून येतो. डेली कार्यक्रमाला असतो. म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, चालू करण्यापासून तर बंद करण्यापासून, स्वतः रचणं किंवा काय करणं, दुसरं काय एखादं सीन करायचं, हे स्वतः आम्ही सर्व बघतो.
आता एक नमन स्टार्ट झालं, ते स्टार्ट टू एंड सक्सेसफुल होईपर्यंत कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं द्यावं लागतं तुम्हाला?
लक्ष म्हणजे सुरुवातीचा पडदा असतो. पहिला आला की साऊंडचं पण मला बघायला लागतो, वाद्यवाल्यांकडे बघायला लागतो. स्वतः मी गायकी करतो. गायकी आल्यानंतर एखाद्या प पात्राची कधी एंट्री आहे, त्याला कधी सांगायचं किंवा हे तू कसं करायचं, काय करायचं, हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे शेवटच्या आरती होईसपर्यंत माझ्या हातात माईक असतो.
धन्यवाद तुम्हाला आजच्या कार्यक्रमासाठी. आणि तुमचे तुमचं एक स्वप्न आहे की सत्तर कार्यक्रम तुम्हाला प्लस करायचे, ते देखील नक्कीच होतील.
हो हो का करायचेच आहेत.
आणि आजच्या या कार्यक्रमासाठी देखील आणि आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, या नमनमधील आहे ना आणखी एक जुने कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याबद्दल देखील आहे ना जाणून घेऊया. तुमचं नाव आणि या नमनमध्ये तुमची कोणती भूमिका वगैरे असते?
संजय सीताराम हुमणे. माझी कंसाची भूमिका असते आणि वगनाट्यात राजाचं काम असतं. मा
कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला कोकणामध्ये आणि आज आज तुम्ही इकडे दादर येथे कार्यक्रम करतात त्याबद्दल काय सांगाल?
आज आम्हाला एवढा आनंद होतो आहे की आज आमचा श्रीराम नाट्य नमन मंडळ कामथे हुमणेवाडी हा आज पहिल्यांदाच आणि आमच्या कोकणामध्ये आज आम्ही गेल्या वर्षी सत्तर शो केलेले, यावर्षी आता आजचा तेरावा शो आहे आमचा.
तुमच्याबद्दल काय सांगाल? तुम्ही या नमन कलेमध्ये कधीपासून काम करताय?
माझा आता वय बावन्न आहे चालू. मी पा वयाच्या पाचव्या वर्षापासून भारूड चालू होतं आमचं, त्यावेळेला मी कृष्णाची भूमिका करायचं आहे. त्याच्यानंतर नमन चालू केलेला, त्यानंतर दहा वर्षे लेडीज पात्र गवळणीत काम केलं, त्याच्यानंतर दहा वर्षे मावशीचं काम केलं आणि त्याच्यानंतर वय वाढत निघालं तसं आता कंसाची भूमिका करायला लागलो, राजाची भूमिका करायला लागलो.
आता तुम्ही बोललात की तुम्ही भारूडमध्ये पण काम केलंय, भारूड आणि नमन यामध्ये काय फरक?
होय होय. भारूड हा माझ्या संतांच्या भूमिकाच्या यातून अभंग सुरुवातीला होतात, त्यानंतर कृष्णा येतो, त्याच्यात गणपती येत नाही. कृष्णाचे देव अवतार झाले की नंतर फारसा वगनाट्य हे होतात, त्याच्यात गणगवळण येत नाही.
आता तुम्ही सोन पुतळी बोललात, ते काय आहे मला पण कळालं नाही.
सोनपुतलीमध्ये तर असा नाटू असतो तो तो डोक्याला एक रुमाल बांधतो असा आणि कमरेला ते एक असे आपण जोगा मागतो, हां, ते मुलं असे धरून असतो आणि तो नाचतो असा त्या खेळामध्ये नाचतो.
अच्छा, हां, जोगवा म्हणजे तो खेळ्यामध्ये नाचतो. अच्छा, बघा या-, यांच्याकडून आहे ना आपल्याला सोनपुतळी म्हणजे काय असतं ना हे देखील कळालं. बऱ्याचशा लोकांना ना सोनपुतळी माहीत नव्हतं, यांच्याकडून आहे ना आपण या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमार्फत जाणून घेतलं. मग सध्या आता ते कोण जास्त दाखवत नाही, आता सध्या नटवा दाखवतात.
दा दाखवत नाही. जे पारंपरिक देवाचे नमन आहेत ते फक्त दाखवतात.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत नमन मंडळाचे अध्यक्ष हुमणे, यांच्याकडून जाणून घेऊया त्या नमनबद्दल.
अध्यक्ष.
तुमचे सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सांगाल या नमनबद्दल काय सांगाल, किती वर्ष हे नमन? अ,
नमन बरोबर आता चाळीस वर्षे पूर्ण आले कार्यक्रमाच्या.
हा, अच्छा.
कार्यक्रम सांग सांगायच्या संदर्भात मी वयाच्या बारा वर्षापासून काम करतो या कलेमध्ये. सुरुवातीला गवळणीचं काम करतो, लेडीज काम करायचो, आता व्हिलनचं काम करतो आणि सर्व जबाबदारी माझ्या कार्यक्रमावरती आहे, माझी आहे. कार्यक्रमावर
आज खूप म्हणजे जे कलाकार आहेत त्यांना मुंबईमध्ये आहे ना या रंगमंचावरती आपल्याला
हा नाही, या रंगमंच आज माझं स्वप्न होतं की मला वाटत होतं की माझी मुलं एक वेळ तरी मुंबईच्या स्टेजवरती या रंगमंच नाचावीत आणि या उद्देशाने मी आज मला कुणबी समाजाकडून मला कार्यक्रम करायची संधी मिळाली.
मित्रांनो, कोकणातील एक सुप्रसिद्ध गायक आपल्यासोबत आहेत, नाव आहे सनस बुवा. बुवा, काय सांगाल तुमच्या गायकीबद्दल आणि तुमच्याबद्दल?
अ, गायकी हा जर विषय आपण म्हटला तर तो शक्तितुऱ्यातला मोठा तो विषय आहेच. पण आज आपण या मुंबई रंग रंगमंचावर आपण जी कोकणची कला आणि जे वडिलोपार्जित जी चालत आलेली ही कला आहे आणि कोकणचे खेळे म्हणजे बहुरंगी नमन, आज खरंच एक चार वर्ष आम या मंडळाच्या तर्फे श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते हुमणेवाडी आणि या मंडळातून मी चार वर्ष, हे चौथं वर्ष माझं आहे, या मंडळात मी काम करत आहे.
हा, डोर बंद करा.
अगदी मावशीची भूमिका, आज तर हे गेटअप बघून मी प्रथम पहिल्यांदाच जी माझी एंट्री होणार आहे त्याच्यामध्ये मी वसुदेवाची भूमिका करणार आहे. बाकी इतरही भूमिका पुढे आहेत. आणि खरंच मुंबईसारख्या शहरात आपल्या या कोकणच्या कलेला एक एवढे चांगले दिवस आलेले आहेत. आज हाऊसफुल शो असे आपल्या इकडचे नमन मंडळांचे होत आहेत. लोकांचा तेवढा प्रति प्रतिसाद मिळत आहे आणि खरंच भरभरून प्रतिसाद प्रतिसाद लोकांचा आहे. आणि ह्या कलेचं अक्षरशः कोकणामध्ये आणि कोकणची कला म्हणून साता समुद्राच्या पार जाण्याचा जो विषय चाललेला आहे ते फक्त ह्या आपल्या कोकणवासी या कलाकारांचं, लोकांचं आपल्या प्रेम आणि त्या प्रेमापोटी आज आम्हा कलाकारांनाही एक मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे खरंच या कलेला दिवस चांगले अस आलेत असं मी नक्की म्हणेन. आणि आज खरंच अखंड आपल्या कोकणात श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते हुमणेवाडी हे नावाजलेलं नमन आहे. आवर्जून रसिकांनी त्याचा आस्वाद घेऊन असंच भरभरून प्रेम अखंड आमच्यावर करावा. धन्यवाद.
आणि बुवा, एक अजून एक प्रश्न, तुमची अ, शक्तिधुरा, आपला शक्तिधुरा आणि नमन, अ, म्हणजे तुम्ही तिकडे फक्त गायक म्हणून असता आणि इकडे नमनमध्ये तुम्ही वेगवेगळ्या भूमिका साकारता.
बोला ना. हां हां हां, होय, भूमिकासुद्धा करतो. आता शक्तितुरा आपण म्हटला तर तो डबलबारी सामना म्हणताय, त्याच्यातला मी एक शाहीर, बुवा, कवी, अगदी गुरु लेवलला अशा ह्या गोष्टी त्या त्याच्यातून शक्तितुराचा तो सगळा वेगळा आणि नमनमधला अनुभव. नमन म्हणजे अगदी लोकांच्या, म्हणजे आपण स्वतःहून नुसतं गायकी न करता एक कलाकार म्हणून, एक आर्टिस्ट म्हणून लोकांकडे आपण लोकांच्या निदर्शनासमोर येतोय, एक कला म्हणून ते ॲक्ट, एक कोकणची कला ते आपण जपतोय, याचाही मला खूप अभिमान वाटतो. आणि अगदी माझ्या आयुष्यामध्ये कलेला वाहून घेतलेलं मी आहे आणि खरंच मला ते अगदी समाधानकारक वाटतं.
मित्रांनो, श्रीराम नाट्य नमन मंडळ हुमणेवाडी कामथे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या नमनमधील सर्वात वयस्कर कलाकार आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्याबद्दल.
म्हणजे अजूनही जोपर्यंत चालतोय फिरतो तोपर्यंत आपण करणार.
तुमचं वय किती आता?
माझा वय त्र्याहत्तर.
बघा, अठ्ठ्याहत्तर वय वर्ष आहे आणि अजून हे नमनमध्ये काम करतात. अ, पारंपरिक नमन असू दे आणि आताचे हे आधुनिक नमन असू देत, पहिल्यापासून म्हणजे वयाच्या पंधरा वर्षापासून आहे ना हे नमनमध्ये काम करतात. तुम्ही कोणकोणत्या भूमिका साकारल्या होत्या पहिल्यांदा स्टार्ट?
कामामुळे सांगतो काय, चेवणी चेवणी नाच, भारूड, तमाशात जायचा आणि आता हे नमन चालू.
नमनमध्ये कोणती कोणती भूमिका केला होतात?
म्हणजे.
बघा, नमनमध्ये आहे ना ह्या फक्त हे खेळे नाचवतात, खेळकरी आहेत आणि याच्या अगोदर देखील आहे ना यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात. तमा मित्रांनो, या नमनमधील आहे ना एक प्रसिद्ध कलाकार म्हणून याची ओळख आहे. नाव तुझं?
माझं नाव पार्थ अतिश शिर्के.
आणि या नमनमध्ये तू जॉईन कधी झाला होता?
म्हणजे पहिले तीन वर्षापूर्वी जेव्हा आवड होती कलेची, म्हणून मग म्हणजे तेव्हा मग ह्या नमनात ह्या नमनाने संधी दिली मला, तेव्हा मग या कलेची सुरुवात झाली.
आणि याच्याबद्दल सांगायचं झालं ना तर हा आहे ना अ, तीन वर्ष, बघा तीन वर्ष झाली आज याला. आणि ह्या आहे ना मुंबईतून जाऊन आहे ना आपले कार्यक्रम करायचा. अ, कोणाची ओळख झाली होती खास?
माझी ओळख आमचे नमनाचे शाहीर संदेशदादा जोगळे ह्याच्या म्हणजे हा माझ्या गावचा होता, तर त्यांची त्यांच्या त्यांची ओळख झाली.
म्हणजे त्या कलाकारांनी तुला या नमनमध्ये आणलं.
होय होय.
आणि कसा प्रति प्रतिसाद भेटला तुला या नमनमध्ये?
म्हणजे सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. प्रत म्हणजे सगळ्यांनी म्हणजे वेगवेगळी संधी दिली, वेगळीवेगळी कला सादर करायची संधी दिली आणि प्रत्येक प्रत्येक म्हणजे प्रत्येकजण नमनातला म्हणजे प्रत्येकजण म्हणजे खूप प्रेमाने वगैरे सगळे वागायचे.
आणि याच्याबद्दल सांगायचं झालं ना तर अ, गवळणीमध्ये आहे ना अ, दोन भूमिका टाकायचा. टोटल किती भूमिका टाकतोस?
टोटल मी तीन भूमिका, एक गणपती, एक कृष्णा आणि एक चोचल्याची भूमिका.
कोणकोणत्या? हां, बघा, गवळणीमध्येच आहे ना कृष्णाची भूमिका कृष्णाची भूमिका करायचा आणि त्याचप्रमाणे आहे ना बोबड्या.
होय.
बोबड्या बोलतात ना, ती पण भूमिका करायचा गवळणीमध्येच कृष्णाचं काम करून भूमिका करायचा. तुला कलाकार म्हणून आता कसा रिस्पॉन्स भेटतो बाहेर?
आता कलाकार म्हणून म्हणजे प्रत्येकजण चांगले चांगले म्हणजे चांगले चांगले रिस्पॉन्स देतात. प्रत्येकजण प्रत्येकजण म्हणजे चांगलं म्हणजे स स प्रत्येकाकडून शबाशी मिळते की खूप चांगलं करतो आणि त्याच आशीर्वादाने माझी कला मी सादर करतो.
पुढे कसं करिअर असेल तुझं?
पुढं म्हणजे ॲक्टिंग कलेची आवड आहे, त्या कलेतच मोठं व्हायचं आहे.
बघ, तुला पुढील वाटचालीसाठी ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज तू कोणती भूमिका करशील ह्या नमनमध्ये?
धन्यवाद, धन्यवाद. आज मी चोचऱ्याची भूमिका. होय होय होय.
चोचऱ्याची आज सिंगल भूमिका करणार. आणि खूप लोकांचं आहे ना, म्हणजे तुमच्या नमनमध्ये ना खूप कलाकारांचं एक स्वप्न होतं की तुम्हाला आहे ना ह्या रंगमंचावर म्हणजेच छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर येथे कार्यक्रम करायचा होता. आज संधी भेटली, त्याबद्दल काय सांगाल?
आज म्हणजे खूप पहिल्यापासून म्हणजे तीन वर्ष मी काम करतो आहे. पहिल्यापासून इच्छा होती की मुंबईत शो हवा करायचा होता आणि तोच ती स्वप्न आज पूर्ण आलं. आणि ज्या आयोजकांनी आम्हाला जे नमन म्हणजे आमचं नमन करायला ज्या संधी दिली त्या आयोजकांचं मी आभार मानतो.
मित्रांनो बघा, बॅकस्टेजला बॅकस्टेजला आहे आणि बॅकस्टेजला आहे ना कलाकारांचा मेकअप वगैरे कशा प्रकारे असतो ना, एक डेमो दाखवतो बघा. राकेश दादा मेकअप करतोय आणि आता हे जे पात्र रेडी झाल्यानंतर तुम्हाला सांगेन ना कोणती भूमिका करणार आहे.
आता जे माझी मावशीची बॅग आहे ना, त्याच्यात ठेवायला. हा हिंदी दिला काय प्रतीक्षा दिला काका. हो, हा प्रतीक्षा दिला.
राकेश दादा, कोणती भूमिका असेल याची?
ह्याला आता मी स्त्री वेशात रूपांतर करणार आहे.
आणि आज या नमनमध्ये कोणती भूमिका असणार याची?
ह्याची देवकीची भूमिका आहे आज.
देवकी, म्हणजे गवळणीमध्ये आज देवकी.
देवकीची. देव आमचे एक कंस कथा, कृष्ण कृष्ण जन्मलीलाची कथा असते, त्यासाठी देवकी वसुदेवचा गेटअप आहे.
हां बघा मित्रांनो, ह्या नमनमध्ये म्हणजेच श्रीराम नाट्य नमन मंडळ कामते हुमणेवाडी यांचा आज नमन दादर येथे आहे. आणि आता गवळणीचा एक भाग आहे, गवळणीमधील पात्र आता रेडी होतंय, देवकीचं पात्र रेडी होतंय आणि मेकअप करतोय राकेश दादा. आणि दादा तू कोणतं आज पात्र टाकतोय इथे? कोणतं?
मी करतोय नारदाची भूमिका.
बघा मित्रांनो, आता देवकीचं पात्र रेडी होतंय आणि जो मेकअप करतोय तो या नमनमध्ये टाकणार आहे नारद भूमिका. राकेश माटे त्याचं नाव आहे आणि देवकीचं जो काम करणार त्याचं नाव आहे अनुष माटे. इकडे आहे ना नारद देखील आहे ना रेडी होतोय बघा. आज दादा नारदाची कोणती गाणी असतील?
गाणी आपली याच असतील, आध्यात्मिकच असतील.
हां,
एक श्रीकृष्णाचं गाणं असेल, बाकी सर्व आध्यात्मिक असतील.
म्हणजे नारदाची टोटल किती गाणी असणार आज?
चार गाणे असतील शॉर्टमध्ये, त्याच्यामुळे आध्यात्मिक.
शॉर्ट. हां, आणि यावर्षीचं हिट गाणं कोणतं नारदाचं सांगा मला.
येशी खाली येताना.
अच्छा, ते हिट झालं का? बघा, आज देखील आहे ना आपल्याला अशी चार गाणी पाहायला मिळणार, आध्यात्मिक गाणी असतील असं दादा बोललाय.